साईमय सकाळ मंडळी, साईंचा ए चावायचा बिवायचा. साईमय सकाळ मंडळी. तर आता पालखी निघाले, चाय नाश्ता वगैरे सगळं केलं. मी काय दाखवलं नाही तुम्हाला, टाइमच नाही भेटला. आज लेट उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो मस्तपैकी. मंदिर पण नाही दाखवायला भेटलं मला तुम्हाला. ठीक आहे, जाऊ दे. पालखी गेली आता पुढे. आमची मंडळी आहेत पाठी चार पाच जण, आम्ही चालतोय. आता बघू आजचा होल्ट कुठे आहे, तुम्हाला समजेलच. पालखी खूप पुढे गेली ती बघा. आम्ही चालतोय हळू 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 हळू. ठीक आहे, आता इथून डायरेक्ट हायवेला बाहेर पडू आम्ही. हायवे लागला की काय टेन्शन नाही. एकदा चालायला लागलो ना काय वाटत नाही. चालता चालता मध्येच थांबलो आणि बसलो ना मग पाय दुखायला लय चालू होतात. ठीक आहे, चाललोय हळूहळू. तोंडातून वाफा येत आहेत माझ्या. बघा पूर्ण अंधार आहे. किती वाजले? पावणे पाच वाजलेत काहीतरी, पावणे पाच, पाच वाजलेत. ते चालतोय. अर्धी पब्लिक पुढे, पालखी खूप पुढे गेले. आता आम्हाला पहिल्या झेंड्याला जायला लागेल, नाही तर परत पाठी राहू कालच्या सारखं. काल आम्ही मुद्दामून पाठी थांबलो, तसं काय विषय नाही, आरामात आलो काल. आज फटाफट जाऊ. आज खूप मोठं अंतर आहे, बेकार म्हणजे खूप चालायचंय आज. आज पंधरा सोळा किलोमीटर चालायचंय. मग त्याच्यानंतर होल्डला थांबलो की जेवून परत पंधरा सोळा मीटर आहे. बघू कसं काय, तुम्ही कंटिन्यू राहा, मी भेटतो तुम्हाला. काय फायनली हायवेला पोहोचलोय आम्ही. बघा किती मोठ्या मोठ्या गाड्या चालल्यात. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर बाबू भाई?
या गाड्या शक्यतो आम्ही आता इथे घ्यायच्यात ना
या शोरूमला गाडी घ्यायची शोरूम आहे
हा, या शोरूमला, मोदीच्या मोदीच्या शोरूमला. त्यात करणला यावर्षी नवरदेव बनायचे ना.
एम पी. हा
कुठली गाडी
मोठे नाही बोल.
हा एम टी फिफ्टीन.
करणला एम पी फिफ्टीन घेऊन देणार आहे आठू. बाकी चला आता उजेड होईल थोडा वेळात. मस्तपैकी. गाड्या खूप फास्ट आहेत, मोबाईल ठेवावा लागेल. काहीच रस्त्यातून येता येता एक सुंदर साई मंदिर दिसलं. बाबा बघा कसले भारी वाटतायत, एक नंबर
आता पालखीला आले कोण, फोन कोणी करायला पाहिजे. बघ रे फोटो बघ.
मूर्ती अशी ब असं बघतच बसावं असं वाटतंय, जाम भारी वाटतंय. आता जरा फोटो वगैरे काढतो मी मस्त बाबांसोबत, एक नंबर वाटतंय
कोणतं पंक्चर?
कारण
बोल.
कुठला
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा.
मला नाही, मला तरी कुठे आलो तो बघ एस पी पेट्रोल पंप.
बोल बोल ना. काय तुम्हाला पप्पी दिले भाऊ आहे,
तर कुठल्या पोरी असतील तर त्यांनी मला परत अशी किस दिली तर चांगलं होईल. आनंद दादा बोलला ना आनंद होईल तर होईल.
संपला विषय.
परत एकदा देऊ का? मला वाटतं कसे आले.
तर गाईज फायनली नाश्त्याच्या हॉलला पोहोचलोय. खूप चाललो म्हणजे खूप चाललो. आता घेतो, भूक लागले खूप. बघू आज नाश्त्याला काय, फटाफट घेतो, पेटपूजा करतो. बघू नाश्त्याला काय आहे आज, बघतो थांबा. तर काय मिसळपाव आहे नाश्त्याला. अंगत बसले आमचे. फटाफट नाश्ता करून घेतो, करण करून येतोय, खातो. तर गाईज आम्ही निघालोय आता परत चालण्यासाठी. नाश्ता वगैरे केला, थोडासा आराम केला. आता पालखी घ्यायची टाइम आम आमच्या ग्रुपचा आहे. बघू आता मी पण घेईन पालखी, कुठपर्यंत घेतोय का माहिती. बघू. आज चाललोय, ऊन भरपूर आहे, डोका दुखायला लागलाय या उन्हात. मी पण जराशी पालखी घेतो, दाखवतोच तुम्हाला मी पालखी घेताना. काय बोलतो? करणला डोकं नाही म्हणून जास्ती बोलतो. लय बेकार लागते. बघतो मी पालखी घेताना दाखवतो. गाईज फायनली दुपारच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहे. खूप चाललो. पालखी आहे पाठीच, हॉल्ट आहे हा आमचा. इथं जरा आराम भेटेल. इथं जेवणाची तयारी चालू आहे. आता जरा आराम करतो. पहिला झेंडा बघा किती फास्ट चाललाय, त्याला घाई बघा किती आहे. तर पालखी ठेवतील.
लई दिवसा.
कोटी ब्रह्मांड.
सुख करता दुःख हरता.
गाईज आरती वगैरे झाली, आम्ही आराम केला, आता जेवायला बसलोय, पंगत बसले, परत जेवतो आणि परत झोपतो आणि मग परत उठतो. तर गाईज आम्ही आराम वगैरे करून निघतोय आता. पालखी पण निघते आमची, उचलतील आता. मी लस्सी पितो. निघता निघता लस्सीची सोय आहे आज. आता पालखी निघते, लस्सी पिऊन घेतो फटाफट. जय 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 साई जय साई जय साई जय साई जय साई. गाईज फायनली आम्ही तो हॉल सोडलेला आहे, कारण आम्ही मी चालतोय का आम्ही जरा जरासं पालखीच्या पाठी राहिलोय, हळूहळू जातोय. इकडे घाटकोपरची पालखी आहे आमची, आमची आमची आणि त्यांची पालखी माझ्या मते सोबतच पोहोचेल. आता रात्रीचा हॉल्ट आमचा कसारा कसारा घाटाच्या खाली आहे आणि उद्या सकाळी कसारा घाट चढू आम्ही. ही मजा तर काय वेगळीच येणार आहे, तुम्ही बघालच. करण विदाऊट चप्पल येतोय, काहीतरी नवस आहे भावाचा, आपल्याला काय माहिती काय नवस आहे, तो सांगत नाही. तो बोललाय गोरी बायको पाहिजे, बघू आता गोरी बायको भेटते का त्याला. ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही मध्ये मध्ये भेटूच तुम्हाला. ओके चलो. शिर्डीला जाताना केक खायला भेटला, वा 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 वा. अजून आम्हाला खूप चालायचं आहे. केक खातो, भूक लागली थोडीशी. अजून किती किलोमीटर?
किती किलोमीटर?
आठ.
अजून आठ किलोमीटर. ते भारी लागतोय म्हणजे. हा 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 हा.
आले गावात.
अर्धी पब्लिक पुढं, अर्धी पब्लिक पाठी. पाठी तर लय पब्लिक आहे. मजा येते. हे दिवस परत नाही ना, डायरेक्ट पुढच्या वर्षी. केक खाऊन घेतो जरा. तर जरा चला, आठ किलोमीटर चालायचं आहे मला. पटापट चालतो, नाही तर दहा वाजतील मला इथंच चालता चालता. मध्ये काय भेटलं तर ब्लॉग येतो. ओके, काय चाय प्यायला थांबलोय आता. आता झेंडा, चहा, बिस्किट. लय चाललो आता, दोन तीन किलोमीटर चालायचं. चहा पितो पटापट.
आईला बसची वाट बघता.
मला काय माझं
बिस्किट खायची इच्छा नाही राहिली.
मला काय मला थोडं पाहिजे.
तुला जाऊनच पाहिजे. त्या आईला फोन फोर
आलं.
रे बाजूला आली नाही. चप्पल ओली होती ना ईशा, चप्पलची मुलाई तो ओली होती ना चप्पल, त्याच्या मुलाई दर्शन नाही नेलती.
चप्पलची मुला, चप्पलची मुला.
काहीच आम्ही चहा पित होतो. आम्हाला वाटलं एक दोन किलोमीटर आहे लास्ट लास्ट, नंतर समजलं अजून चार ते पाच किलोमीटर चालायचं. पुढे दोघं जण आहेत, आम्ही दोघं जण, म्हणजे सर्वात लास्टला बोललं तर आम्हीच आहे, करण आणि मी आणि हे दोघं. तर बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. करण भाई तर बिना चपलीच आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याची हालत काय असेल ते माझं मला नाही, त्याचं त्याला माहिती आहे. ठीक आहे, पोचू आम्ही, बघू आता किती वाजता पोहोचतोय, सांगतो तुम्हाला. चला, परत एकदा एका ठिकाणी थांबलोय. पूर्ण काळोख आहे, सगळ्यांचे पाय दुखायला लागले. आम्ही चौघं थांबलोय, एक दोन तीन चार. कारण त्या ढोपर मोडलाय. क्रिकेट बघू आता परत हळूहळू चालू पोहोचू. साडेसहा वाजलेत, किती वाजेपर्यंत पोहोचतोय बघू, दाखवतो तुम्हाला मी. फायनली कसारा घाटाच्या खाली पोहोचलोय आम्ही. हा बघा, कसारा घाटाच्या खाली पोहोचलोय. कारणचे पाय दुखतात, हळूहळू चाललोय. पाठी दोघं जण आहेत, हा दादा हा दादा, आम्ही चौघ जण चाललोय. बघू आता किती टाइम लागतोय. ते काहीतरी कमानी आहे कसली तरी. पाठीवर एवढ्या फास्ट गाड्या येतात ना, आम्हाला पण भीती वाटते चालायला. पूर्ण काळोख आहे बघा, पूर्ण काळोख. रस्त्यावर एक कुत्रा सुद्धा नाही, फक्त आम्ही चौघ आहे. टॉर्च लावून चाललोय आम्ही. ते पण ब्लॉग बंद करतो, रात्रीची वेळ आहे. गाड्या बघा कुठून पण कशा पण येतात स्पीड मध्ये. ब्लॉग बंद करतो, डायरेक्ट पोहोचल्यावरती तुम्हाला भेटतो.
एवढं चालून सुद्धा आमची काय वाट येत नाही होल्डची. जिथं आम्हाला थांबायचंय तिथे काय विषय झाला की काय काम माहिती की आम्ही तिथंच फिरतोय, तिथंच फिरतोय, मगापासून चालतोय, आमची वाट काही येतच नाही. बघू अजून थोडं चालू, वाट भेटते का. एक थोडं आहे करण चाललंय, करण तर ढोपर दुखतोय. दोघं जण आहेत पाठी. आम्हाला काही वाट सापडत नाही, वाट सापडत नाही, वाटेवर बरोबर चालतोय, पण एवढं चालून सुद्धा आमचा हॉल्ट येत नाही. बघू येतोय का. मोबाईल ठेवतो परत एकदा, कारण की गाड्या खूप फास्ट आहेत. चला काय फायनली रात्रीच्या हॉल्टवरती पोहोचलोय आम्ही चौघ. आरतीला सुरुवात होते, डायरेक्ट आरतीला पोहोचलोय. पटापट फ्रेश होतो बाबा, जास्ती काही घेत नाही मी, कंटिन्यू राहतो.
आरती साई बाबा सदार देवा साई बाबा सत्वरूपी राय गंगा
कितीला आला?
श्रीरंग बोला श्रीरंग भारती साई बाबा.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की साईनाथ महाराज की ओम साई.
जय. जय. तर काही आता जेवायला बसलोय. आज मेन्यू बघा तुम्हीच, हे पूर्ण पब्लिक आहे एका लाईनीत पंगत पवा आहे. जेवतो फटाफट, तुम्हाला भेटतो जेवताना. आजचा मेन्यू चला. पण काय आता आमची झोपायची तयारी चालू झाली. मस्तपैकी जेवलो. पोटाला वॅसलीन लावलाय मी. पोटले सोमतात फुटले म्हणजे पडून फुटले नाही, थंडीने फुटले. जेवण वगैरे झालं, सगळ्या मंडळांची झोपायची तयारी. चला ब्लॉग एंड करतो मी इथे.